तर मित्रांनो, इथं डी एफ आता टाकालोय आपल्या जिगरोला, माय जिगरो. तर मित्रांनो, चाललोय बघा आता गाडी मस्तपैकी वळवल्या, चाललोय भरायला. आणि आपलं भरायचं पॉईंट बघा बरोबर सदतीस किलोमीटर आहे. अं, टिकर म्हणून एक गाव आहे, तिकडे चालले. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओवर. तर आज मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आपली गाडी इथं खाली झाली आणि अजून मी इथंच आहे, फक्त ब्लॉग दुसरा चालू करायला लागलोय. आणि विषय कसा, आता गाडी झाल्या खाली, एक थप्पी राहिल्या. आणि आता मस्तपैकी ज्ञानोबानं चहा आणलाय बघा, चहा ते मस्तपैकी प्यायचा. कसं आहे, चहा दिवसभर नसतं चालते, पण सकाळ सकाळी तर लागते जरा फ्रेश व्हायला. कारण की इथं आता रांची सिल्लीमध्ये आहे की नाही आम्ही, इथं आंघोळ करायला काही ठिकाण नाही, त्यामुळं आम्हाला इथनं खाली गेलं का नाही, अं, खाली म्हणजे कुठं माहिती आहे का, अं, सिल्ली सोडून ओडिसामध्ये गेलं का नाही संबलपूरला, तर तिथं आम्हाला आंघोळ करायला ते जागा भेटणार आहे. तर आता काय इथं आपल्याला आंघोळीला जागा नाही काय नाही, त्यामुळे आपण मस्तपैकी तोंड तेन फ्रेशमध्ये धुतलोय, दात पेन ब्रश तेन झाले आपलं. तर अं, आता चहा तेन प्यायचं आणि निघायचं इथनं. खाली करायचं ठिकाण आपल्याला ओडिसामध्ये जायचं आहे, ओडिसाच्या अलीकडे आहे कुठं तर. तर तिथनं आपण गाडी भरली का नाही, कुठनं माल मिळते अजून काय माहित नाही तसं, अं, म्हणजे असं हे झालं नाही, म्हणजे तिथंच भरणार असं हे झालं नाही, आपल्याला जाऊन अजून बघायचं आहे माल कुठं भरते काय नाही. तर मित्रांनो बघा का वाजवा लागले, का वाजवा लागले. मला कसे जातात बघितलं का इथं, त्यामुळे इथं एवढी रिस्क असत्या. तर चला आपलं काम बघूया. हे आपलं साखर बिकर भरून झाले बघा ह्या इथं गोडाऊनला. आता मस्तपैकी इथं ज्ञानोबा असते, तर रस्सी वर ओढून घ्यायला लागल्यात. काय नाही, नुसतं फाळकं टाकायचं, रस्सीवर वाढायची. आणि इथं ही रस्सीचं कट आहे का नाही, असं आडवं आडवं मारायचं. तुम्हाला शेवटला मारल्यावर दाखवतो कट. आणि ते झालं का नाही, निघायचं आपलं भरायच्या दिशेनं. तर अशा तऱ्हेने आपली जिगरो मागणं पॅक झालेली आहे, ब- बघू शकता इथं जिगरो तेन मस्तपैकी आता पॅक झाले, फाळकं पण पॅक केले. आणि त्या फाळक्याला अशी उलटी कडी घालायची नसते बघा, आपल्या सांगलीत घालते का नाही तसं. तर मित्रांनो चाललोय बघा आता गाडी मस्तपैकी वळवल्या, चाललोय भरायला. आणि आपलं भरायचं पॉईंट बघा बरोबर सदतीस किलोमीटर आहे. अं, टिकर म्हणून एक गाव आहे, तिकडे चालले. आणि ही जी घाटी दिसते तुम्हाला, ही पूर्ण जंगल ते दिसते का नाही, रात्री ह्या जंगलात आले बघा. अं, हे तुम्हाला वर तिकडं डोंगर दिसते बघा वरनं, इथं आता धुकं पडले बघा, हे डोंगर दिसते ना धुक्यात, त्या डोंगर भागात आले बघा रात्री आपली गाडी. त्यामुळे आपण मोबाईल ते जरा स्विच ऑफ ठेवलेला. दिवसा काय टेन्शन नसते आहे ना, दिवसा काही टेन्शन नसते, त्यामुळे दिवसा आता काय आपण मोबाईल वापरू शकतोय. आता सदतीस छत्तीस किलोमीटर गाव राहिले. आता दगड भरायचे आहेत आपल्याला रायपूरची.
पस्तीस टन माल दगड आहे, तर रायपूरला जायचा घेऊन. रायपूर नांदेडच्या अलीगड, छत्तीसगडमध्ये रायपूर. मग इथनं काय लई लांब नाही, तीनशे किलोमीटर असेल, साडेपाचशे किलोमीटर आहे. आणि रायपूरमधनं तिथनं खाली गेल्यावर कुठला माल मिळतोय बघूया. पहिला इथनं तर जाऊया आपण मस्तपैकी. आता जरा जरा पहाडी इलाका दिसायला लागलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हा इथं झाड ढीग भर आहेत. पण काय पण म्हणा, लोकेशन डेंजर आहे, पण एक नंबर आहे बघा बघायला, आहे का नाही भाऊ? हा
गाडी बघा कशी आहे.
हा ही गाडी बघा भावांनो, बाहेरचे आपलं टॅक्सी असते ना काळी पिवळी, आणि ही बघा टॅक्सी कसली आहे.
गाडी बघा.
हे नादखुळा आहे. दा ती दगड बघा किती मोठे आहेत, दगड किती मोठे आहेत बघा ही. तर मित्रांनो, आणि विषय कसा आहे माहिती आहे काय, तुम्ही आपला ब्लॉग बघताय आणि आम्हाला पैसे मिळते असं पण काय नाही. तो झाला सेकंडरी विषय. प्रायमरी विषय काय, तुम्ही आपला ब्लॉग बघत जावा. असं काय नाही की कामावर बघितला, अर्धा बघितला, लगेच सोडून टाकला. ब्लॉग तुम्ही पडल्या पडल्या बघा असं काय नाही. घरी जावा, निवांत टाइम असते तवा वीस तीस मिनिटाचा असते, निवांत काय असेल ते पॉईंट बारकी बारकी बघत जावा, पूर्ण स्किप करत जाऊ नका, पूर्ण ब्लॉग बघत जावा. बाहेर आपली जेवढे जेवढे एक्सपिरियन्स आपल्याला मिळते तेवढे आपण तुमच्या संग शेअर करतोय. असं काय नाही तुम्ही ब्लॉग बघताय आपल्याला पैसे मिळते, ते पैसे मिळलं नाही मिळलं तो दुसरा विषय झाला. पहिला विषय काय आहे, आपण बाहेर कशासाठी आलोय, नंतर कर-, करतोय काय, काय असेल ते सत्य परिस्थिती दाखवतोय आणि त्यातनं तुम्हाला काय काय शिकायला मिळते. हे तुमचं काम असलं नसलं ते दुसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट आहे. पण पहिली गोष्ट काय, तुम्ही जे बाहेर काय कंडिशन आहे ती कंडिशन बघत जावा. आपले तुमच्या, म-, तुमच्या गावात तुमच्या शहरात काय चालले ते वेगळं सोडून इथं काय काय चालले ते तुम्हाला बघायला मिळते, हे पण बघत जावा आणि स्किप करत जाऊ नका. तुम्हाला कव्वा निवांत टाइम दोन तासानं, एक दिवसानं, दोन दिवसानं कव्वा टाइम मिळेल तेव्हा बघत जावा. आणि ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलवर असते, आपले हर्ष ब्लॉग म्हणून हर्ष ब्लॉग टाकायचा, पुढं आहे का नाही दोन झेड लावायचे आणि आपल्या चॅनलवर ढीग व्हिडिओ असतात, त्यामुळं निवांत बघत जावा, काय गडबड नाही काय नाही, बिनधास्त बघत जावा. लाईक करा, आपलं सबस्क्राईब करा आणि आपलं व्हिडिओमध्ये आता होईल तेवढे सगळे एक्सपिरियन्स येणार आहेत, सगळे अनुभव काय काय येईल काय काय नाही. आणि कसं आहे पुढं जे होणार आहे ते मला पण काय माहीत नसते काय नसते, त्यामुळं जे काय काय असेल ती सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं आपलं काय होतं एक दाखवतोय दुसरं असं काय सुद्धा नाही, जे आहे ते आहे तुम्हाला दाखवतोय. सकाळ तुम्ही बघायच लागलाय, सकाळ काय पार्ट पहिल्यापासून तुम्ही बघायला लागलाय काय काय चाललंय, हे सत्य आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि निवांत ब्लॉग बघा, आपल्याला काय टेन्शन नाही काय नाही, स्किप करत जाऊ नका. आणि इथं रांची आणि सरायपल्ली ह्या घाटात अयो ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट हो मित्रांनो, ह्यो रात्रीचा ऍक्सिडेंट झालाय बघा इथं आणि ड्रायव्हर एक्सपायर झाला इथं. म्हणजे आम्ही रात्री यालतो का नाही इथं एक आम्ही आलो एक पाच मिनिटापूर्वी ऍक्सिडेंट झालाय बघा, ह्यो ड्रायव्हर एक्सपायर झालाय. हे बहुतेक झारखंडची गाडी आहे बघा, मालक बिलक आलेत सगळेजण बघा. हे ऍक्सिडेंट बघा ह्यो बघा, थांबा, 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 एकच मिनिट. खतरनाक ऍक्सिडेंट. जर बाहेर नाही इकडं करता काय मोबाईल मोबाईल करता काय मित्रांनो. रस्ता पण एवढी बारकी आहेत का नाही गावातनं. आता ही डंप आपलं डंपरवालं कंटेनरवाला थांबला इथं, एक किलोमीटरच्या अगोदर थांबला येऊ, आपल्या लाईट मारला येऊ दे म्हणून मगच आपण चालले. रस्ता बघू शकता गावातनं किती बारका रस्ता आहे. हे आपली जिगरो बघा किती साईडनं जाते गाडी, हे बघू शकताय कसं आहे. हे पार बा इथं गावातनं बघा रस्ता आहे, डबल गाडी आली की इथनं पास शक्यच नाही व्हायचं.
मित्रांनो बघा आता तुम्ही झारखंड मध्ये रस्ते किती बारकाले बारकाले आहेत, समजा फेसोफेस.
झाडांची गुफा आहे, झाडांची गुफा.
हे बघा, बघू शकता.
पाक गावागावातनं जायला लागते. विषय टू व्हीलर हा
गल्ल्या बोळ्यातून रस्ता आहे तर
गल्ली बोळातनं रस्ता आहे, टू व्हीलर वरनं जायला अडचण आहे, तिथनं आम्ही सोळा टायर न्यायला लागलोय.
फिक्स रस्ता एकदम फिक्स.
आणि इथं मित्रांनो झारखंड रांची साईडला तुम्हाला लेलंड, आयशर आणि बेंज क्वचितच शंभर टक्के मधले एक दोन तीन टक्के बघायला भेटतील. बाकी तुम्हाला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के सगळे टाटा गाड्या आहेत. त्यामुळं इथं जमशेदपूरमध्ये टाटाचं मोठं कंपनी आहे, तिथं टाटा गाड्या तयार होत्यात. आणि इथं एक नाही टाटा लेफ्ट हँड ड्राईव्हच्या डंपर प्रायमा गाड्या, लेफ्ट हँड ड्राईव्हच्या गाड्या इथनं तयार होऊन बाहेरच्या देशात जातात, अमेरिका जपान साईडला. आणि सगळे टाटाच्या गाड्या इथनं तयार होतात, त्यामुळे सगळ्या टाटाच्या, आता पण टाटाची कंटेनर गेली बघा, एक नंबर मध्ये सगळं.
बघा कसलं एवढी छोट्या रस्ता एवढं मोठं डंपर चालवते.
आणि एवढ्या छोट्या रस्त्यात कंटेनर डंपर न्यायला लागल्यात, त्यामुळं काय या गावात. आणि प्रत्येक ठिकाणी दहा दहा किलोमीटरवर अडवून अं, पावती शंभर दोनशे तीनशे पावती इकडं तिकडं फाडतात बघा. आता लेलंड आपल्याला आत्ता जस्ट बघायला भेटली पुढं, ती पण लेलंडची कसं काय इकडं आणल्या गाडी काय माहित.
फेल आहे.
ओडी ओडी ओडिसाची गाडी आहे, फेल झाली बघा, आहे का लेलंड इथं आले ते आले आणि लेलंडची गाडी फेल झालेली आहे, रस्त्यात थांबल्या गाडी.
फेल झाली फेल.
आता हा लेलंड इथं चालू शकतच नाही गाडी.
इकडे लिलियन गाडी चालवू शकतच नाही.
टाटा, ओनली टाटा.
टाट सेक्शन जास्त आहे.
आता मित्रांनो तमाडमध्ये आहे बघा आम्ही. तमाडमध्ये बहुतेक आज काय बाजार आहे काय?
बाजार
हा
बाजार आहे बाजार.
आज बाजार आहे बघा, गर्दी ढीग आहे, फळं केळं हॉटेल. आणि ही माणसं बघा किती आहेत काय. गाडी जाम झाली आपली, आपल्या मागच गाडी आहे.
चढायला सरकत नाही.
बघू शकताय गर्दी तमाडमध्ये, एकदम बारकं गाव आहे. गाव मस्त आत ना असेल मोठं, पण इथं रस्ता तर लय बारका आहे. माणसं सगळी जात आहेत आपल्या गाडीकडेच लागले ती बघायला. पुढनं गाडी आली तर त्याला लाईट दाखवायचं, साईडला मारायचं, मग आपण गाडी घालायची. आणि इथं कसं आहे, माणसं बिणसं जरा हे आहेत, त्यामुळं जरा सांभाळूनच जायला लागते. आता हे इथं म्हटल्यावर तुम्हाला कळलं असणार, त्यामुळं लई सांगायची काही गरज नाही. तर मित्रांनो इथं जरा थांबले बघा तमाडच्या पुढं इंडियन ऑइलच्या पंपावर. जरा मस्तपैकी म्हटलं नाश्ता करूया. ज्ञानोबा वस्ताद म्हटले इथं नाश्ता मस्त मिळतोय तमाडच्या पुढं, त्यामुळं इथंच नाश्ता करायला भेटला. पुढं पण मिळते हो, पण काय क्वालिटी नसते म्हणून इथंच करूया म्हटलं. बघा त्या तिथं ते हे हे बारके हॉटेल दिसतात का नाही, तिथं नाश्ता मिळतोय, तिथं मस्तपैकी नाश्ता करूया आणि निघूया आपल्या पुढच्या भरायच्या ठिकाणी. बाकी आपली जिगरो कशी आहे जरा कमेंटमध्ये सांगा.
इकडं ड्रायव्हर मंडळी सगळे जे नाश्त्याला त्यांनी थांबतो, नाश्त्याला पंपावर इकडं तिकडं. ज्ञानबाई, नाश्ता कसा आहे?
तेवढा काय व्यवस्थित नाही, तेवढा काय व्यवस्थित नाही, पण कसं तरी खावं लागतं ना.
हा हम्म.
क्वालिटी क्वालिटी नाही भेटत इकडे, महाराष्ट्रासारखं नाही भेटत.
ते तर आहे शंभर टक्के, पण पोटाला आधारसाठी तर खायला लागते, आहे का नाही? बघा, जपुरी भाजी जिलेबी ते देतात बघा. काय जिलेबी कोण देते पुरी भाजी संग? आता आपली जी जिगरो आहे ती तयार व्हायच्या आधी अशी होती बघा, बरोबर सोळा टायर. फक्त ही तीस फुटे आहे, आपली जिगरो अठ्ठावीस फुटे आहे. कसं आहे टायर ही सीएटचे येतात याला, ही टाटानगर मधनं गाड्या असं बनून येतात बघा, पुढे काय मागे काय.
टाटानगर टाटानगर मधून आपल्या गाडी
ही सीएटची टायर आहेत याला, ही काय लय टायरी चालत नाहीत. ह्या टायरी सीएट म्हणजे या लोकललाच चालतात. काढून याला एम आर एफ नाही तर अपोलो तर पाहिजेत.
शोरूमला गेल्याच्या नंतर आहे की नाही, गाडीची सर्व्हिसिंग होते चकाचक, एक नंबर फिनिशिंग वगैरे एकदम भारी.
हा हा
धुवून घेऊन देतात मस्त.
सगळ्या वायरी बिरी कसल्या आहेत बघा याला, कळायचं बंद. सगळं सेन्सर मॅटिक आहे याला, आहे का नाही भाऊ?
सिस्टम वगैरे सगळं.
इंजन बघा, इंजन इंजनवर धुळा सुद्धा नाही याला. अरे स्टेअरिंग वेगळं आले याला बघा की स्टेअरिंग जाचीला घेऊन.
कसं आलं?
हा सेम आहे.
सेम आहे, सेम सेम असते हो, काहीच वेगळं नाही.
आणि याला माग केबिन येते का असं?
हां,
टॉप क्लास. हा it's my जिगरो. याला आरस आरस त्याने येते काय? त्या बॅगेत येत असणार आहे, हाय ना? त्याला साईडचं आरशाचं किट.
हां.
तर मित्रांनो, आपण नाश्ता तेन करून आता सगळं झालेलं आहे. तुम्ही आपलं गाडी पण बघितलं जरा नवीन, म्हणजे आपली ही जी जिगरो आहे ती पहिला तशी होती गाडी, फक्त अठ्ठावीस तीस एवढाच फरक आहे, बाकी काही सुद्धा नाही. तर आता निघणार आहे इथनं अजून अडीचशे किलोमीटर काय तर आहे आपल्याला भरायचं जायचं ठिकाण. मगा मगाशी मी तुम्हाला म्हटलो सदतीस किलोमीटर, ते आपलं कॅन्सल झाले, आपल्याला जायचं इथनं अडीचशे किलोमीटर. तर आता जाऊया मस्तपैकी.
ओके मध्ये आपली गाडी चालू केलेली आहे. आता निघूया इथनं, सगळ्या सिंगल रोड आहे आणि अडीचशे किलोमीटर. आता काही टेन्शन नाही, जाऊन गाडी कधी कधी जात्या बघूया. लवकर गेली तर लवकर भरेल, भरत ही आपली इच्छा आहे, पण बघूया आता पार्टीवाला काय करतोय त्याच्या हिशोबानं जाऊया. चला, अजून दोन आले बघा जेसी. काय पक्षी.
सर, इससे पहले ऑटो वाले कैसा करेगा पूरा
लोकेशन लोकेशन कसं आहे बघा, सेम बरोबर.
स्पीड कमी करून बरोबर. लक्ष ठेवा इकडं पण तिकडं पण.
शेळ्या ते सारखं आडव्या येतात, त्यामुळे या रस्त्याने एकदम शिस्ती जायला लागते, पन्नास साठ पन्नास साठ न. आणि आता ल- हे असं एरिया आता चालत राहणार. भेटूया आता तुम्हाला डायरेक्ट भरायच्या पॉइंटवर पुढं. आणि काय काय जर रस्त्यात प्रसंग आला तर ती पण दाखवतो, नाहीतर डायरेक्ट आपण भरायच्या पॉइंटवर जाऊया, कारण की भरायला आपल्याला अजून दोनशे किलोमीटर जायचं आहे, म्हणून रात्र होईल. त्यामुळं व्हिडिओमध्ये जास्त टाइम न घालवता आपण जा डायरेक्ट भरायला. चला मित्रांनो, हे तमाड गाव आहे बघा. तमाडच आहे ना भाऊ? हा
कुठे कुठे कुठे
हा कुर्टी गाव आहे. गर्दी बघा किती आहे.
इकडे इकडे ही बारा टायर बघताय तुम्ही, यात बिडी पत्ता भरलेला असते. बिडी पत्ता पाक केबिन पर्यंत, पुढचं केबिन पण भरलेलं असते ढीगभर.
महिना झाला गाडी
महिना झालं गाडी तिथं उभाच आहे, गाडी भरून. आणि काय विषय झालाय काय माहित त्याचा.
धडकलं ते
धडकवल्या धडकल्या.
स्टेशन आहे ना, पोलीस स्टेशन
हा पोलीस स्टेशनला आहे गाडी भरलेली गाडी एकदा धडकली तिथंच.
पोलीस तर माले काढू देत नाही.
प्राणी नसते इकडं कुठले आहे ना. हा प्राणी नसणार आहे इथं कुठले.
हा आहे म्हणजे बरी नाही म्हणजे
ते वाघ ते असले तर शंभर टक्के नसणार आहे.
हो, जंगल काय का मोठा काय हो, आपल्या झारखंड घाटी एरियामध्ये आहे.
तर मित्रांनो इथं डीएफ आता टाकाले आपल्या जिग्रोला, माय जिग्रो. इथं डीएफ आहे का नाही छप्पन रुपये बघा, छप्पन रुपये लिटर आहे. इथं आता फुल करायला लागलोय टाकी. डीएफ ची टाकी आहे बरं का, ही डिझेलची नाही. डिझेलचं पंप तिकडं आहे बघा, रिलायन्स पंप तिकडं आहे. आणि ही आपल्या डीएफ ची टाकी आहे. काल पण एक बारडी टाकलेली आपण, पण काल जरा संपलं लवकर, कारण की घाट ते सेक्शन आहे ढीगभर, त्यामुळे लगेच संपलं. आता आपल्या इथं बारडी सिस्टीम आहे बघा. आपल्या इथं सांगली साईडला असं काय नाही. इथं घाटात आहे का नाही डीएफ मिळते बघा टाटा मोटर्स खंड. ही टाटा मोटर आहे आज सगळं. आणि इथं डीएफ फुल करून मिळते बघा.
सिस्टीम नाद खळा आहे. किती लिटर बसले? एकोणीस एकोणीस लिटर बसले बघा. वीस लिटर, एकवीस लिटर अजून चालूच आहे. ज्ञानभाऊ गेले पेमेंट करायला. ही एक सिस्टीम भारी आहे रस्त्यात. आता याला बारडी घेऊन कुठं फिरायची गाडीत? फुल झालेलं कळते. फुल होने के बाद समझता है क्या उधर? फुल होने के बाद ये ऑटोमेटिक बंद होता है ना?
नहीं होगा, इसलिए देखे, इसलिए पूछे थे।
कितना लीटर बोला उसने?
फुल करने के लिए बोला.
कितना बैठता है आपके हिसाब से?
तीस पैंतीस, पैंतीस प्लस जाएगा.
पैंतीस प्लस?
हाँ.
अभी बत्तीस हुआ है.
ओरिजिनल है.
हाँ.
हाँ, टाटा का है.
क्या बोले?
टाटा का है, ओरिजिनल टाटा का.
हाँ, वही तो.
तर बघितलं, अशा तऱ्हेने आपल्या इथं डीएफ मिळते बघा. मी पण मगाशी तेच विचार करायला तो मला वाटलं बारडी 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 तर कुठे मिळतच नाही म्हटलं, कुठनं डीएफ टाकणार काय माहित. तरी अशी सिस्टम आहे डीएफ टाकायची बघा. एक नंबर मध्ये बघा, बरोबर पस्तीस लिटर.
पैंतीस बोला था, पैंतीस.
पैतीस पस्तीस लिटर बसले एकोणीसशे त्र्याहत्तर रुपयाचा असा विषय असतो इथं. तर एक नंबर मध्ये फुल झाले आता, जाऊस तर काही विषय नाही. होय ना भाऊ? हे डीएफ ची टोपी आणि हे डीएफच बांधायचं. तर मित्रांनो, ढीगभर हुडकून हुडकून आपल्याला एटीएम शेवटी गावलेला आहे. तर मस्तपैकी पैसे काढायला लागलोय आता. तिथं आपली लावल्या बघा जिगरो त्या तिथं साईडला. ती पण तसं तर आता एटीएम आपल्याला गावले आणि मस्तपैकी आता पैसे काढलं. एटीएम आलं बघा. एटीएम आत वळून घेतलं. आम्हाला वाटलं एटीएम कुठे गेलं काय. आपल्या इकडं सांगली साईडला एटीएम असं ही करून एकदा आत घातलं की नाही, लगेच बाहेर येते ती. एटीएम आतच गेलं. सपला विषय,
सपला विषय.
सपला विषय.
हे काय सगळं का?